बाई काय ऊन झालंय. हं? एक तर मावशीला आहे ना फोनही केला नाही आणि डायरेक्ट जाऊ राहिले आता तिच्याकडं. किती लांब आहे काय माहिती तिचं घर, कोणी दिसा नाही बी एक तर एवढ्या कळकळ उन्हामध्ये. त्या तिकडं कोणीतरी दिसतंय बाई सफेद शर्टवालं. चला आता आहे ना विचारून तरी पाहते, लय ताण आहे लागली.
शंकराने तप केले, शंकराने तप केले, भगवे निशान लाविले, हिरवा शालू अंगावरी, हिरवा शालू अंगावरी.
काका
खाओ.
अहो तुम्ही इथलेच आहे का या गावातले?
हो हो, इथलेच आहे ना.
हा हा
हा सगळा मळा आपलाच ना.
हा का?
तुम्ही कुणीकडे इकडे आहे?
अहो मी आहे ना वरझडीवरून आले.
हा, अच्छा, वरजडीच्या का तुम्ही?
हा वरझडीवरून आले, पण इकडे ना या गावामध्ये ना माझी मावशी राहती.
हा, कोणाच्या तिकडं?
तुम्ही तिला ओळखीत असाल बहुतेक.
अहो तुम्ही नाव तर सांगा ना मॅडम.
ती सखूबाई गबरे.
गबरे, अख्खं गावा ओळखतो मी.
हा सखूबाईला ओळखीते ना?
हा,
हा ती सखूबाईच माझी मावशी मग.
सखूबाई गबरे ना?
हा गबरे गबरे.
ना तिचा आकडा बिकडा आहे.
हा ना तिचा आकडा तोळबांद्या नाही का? हा कानामध्ये ते राहत तिच्या बाळ्या.
बरोबर बरोबर. हा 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 हा. तुमचे काही नातं आहे का?
अहो मावशी ती माई सख्खी.
अच्छा अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे.
हा तर मग तिच्याकडे जायचंय मला.
हां हां
तर रस्ता सांगा ना कुठून जाऊ काका. आता तुम्हाला इकडचं सगळं माहित आहे. एक तर ती ना मळ्यात राहती, तिने मला सांगेल होतं एकदा.
हां. हम्म.
त्यांच्या मळ्याचं नाव काय म्हणली ग बाई? हा गबरे मळा आहे, गबरे मळा.
नाही जाऊ द्या, मी सांगतो ना माळा कुठे आहे. गबरे माळा.
बरोबर ना?
काय मॅडम, इथे आहे ना 90% गबरे.
हा ना?
हा, आणि ठोंबरे पण आहे बरं का.
हा ना?
गबरेच आहे ना तुमची मावशी?
अहो गबरेच आहे सखूबाई.
हा, आलं लक्षात. का नेऊन घालू तुम्हाला?
हा नाही नाही तुम्ही काय तक तक करत्या, मी बरोबर जाते, मला फक्त पत्ता सांगा.
मग तुम्ही आहे ना एकदम योग्य रस्त्याने येऊ राहिल्या.
हा.
आता काय करा, थोडंसं पुढं जा एक 101 फुटावर, आणि नंतर डाव्या साईडला वळायचं.
हा. हा. हा.
आणि डाव्या साईडला वळलं की एक दोन नारळाचे झाडं आहे पाक त्यांच्या घराजवळ.
हा. हा.
सगळ्यात महत्त्वाची निशाणी, ते दोन नारळाचे झाडं दिसले की तेच तुमच्या मावशीचं घर आहे.
हा. हा का?
या मग.
हा हा बरं बरं.
हं? तुम्हाला तर म्हणलं सोडून देऊ का?
नाही नका नका.
या मग.
धन्यवाद बरं का काका.
अहो धन्यवाद कसलं त्याच्यात, आमचं कामच आहे रस्ता सांगणं.
हा बरं बरं जाते मी आता.
या या या, जा.
हं.
हॅला गांजा कुठे जाऊन बसलाय? हां, तिकडे जनावरं गागू राहिले. हां, त्याच्यामुळं चारा नाही का काही, त्यांना पाणी नाही. हां, आयला जिकडे गेला का तिकडे जाऊन बसला हा गांजा. कामावर ठेवून पस्तावा आला मला. हं?
ते या तिकडे वाटतं. काय रे, हे बरं काय करू राहिलाय?
काय नाही मालक, बसलोय.
ते जसं आरामशीर बसलाय बा.
मग आता काय करू उन्हामध्ये मालक?
अरे माझ्या तिकडे जनावराला चारा पाणी करायचा काही हा केला?
केला की. हो.
मी आलो तिकडे तर काहीच नव्हतं त्याच्या पुढं.
काय नव्हतं?
काहीच नव्हतं.
मग खाल्ला असेल मालक त्यांनी.
अरे तो दोन टाईम खाले. हा याचा काही विचार कर.
नाही, इथं आहे ना ती मोटर चालू करायची म्हणून इथं बसलो होतो.
मोठं मग आता काय झालं मग?
ते लाईट गेली ना, आता येईल लाईट.
अरे तुला निमतच होतं बा, लाईट गेली लगेच झाडाखाली येऊन बसायचं, पुन्हा दुसरा जोडीदार घेऊन बोलायचं, मस्त बाता मारायच्या. हा तुला मी कामाला ठेवेल बरं का?
मी एकटाच बसलोय मालक. हो.
मग कामच करीत राहायचं. हा
काम करतो ना मालक.
चला आता मी येतो मिरच्या घर का देऊ. हा कोणी येत नाही ना मिरच्या न्यायला?
नाही नाही, कोण नाही.
राखण करी जा व्यवस्थित.
हो.
आणि संध्याकाळी चारा पाणी घेऊन ये जनावरायला.
आता ते मोटर चालू करतो आणि तो मका कापून घेतो, जनावरांना घेऊन येतो.
हा मग जाय लवकर बाई, लाईट आहे सर.
येऊ का मालक? हा.
काय मस्त आरामशीर बसत झाडाखाली गाडचं. हां काम नको म्हणतो गाडचा. हां तिकडे मोटरीकच बसायचं आणि तिकडे जाऊन त्यांना, आणि इकडे येऊन बसला आणखीन, आणि मला म्हणतो मोटर चालू करायला जायचं. तिला काय गाड्या गुड्याचं खरं आहे. चला तर मी मिरच्या एक घर का देऊन येतो.
काय बाई, या आजोबांनी ना चुकीचाच पत्ता सांगितला वाटतं. ते नारळाचे झाड आहे म्हण, तिकडं गेले, ते नारळाच्या झाडांत बसलं, ते घर तर दुसऱ्यांचंच निघालं. चला आता आहे ना तिथं दिसतंय कोणीतरी, त्यांना तरी विचारून पाहते. हो काका,
हा काय?
तुम्ही इथलेच आहे का?
हो इडलेच आहे ना.
मी वरझडीवरून आले.
वरजडीवरून?
हा, लय लांबून आले.
हा मग कुठे चालले आहे?
इकडं ना मावशीच्या घरी चालले.
मावशी चालले आहे?
हा.
कोणती मावशी हो तुमची?
मावशी ना, तिचं नाव आहे ना सकुबाई, सकुबाई गबरे.
सकुबाई गबरीची बहिणीची पोर आहे का तू?
हा हा बरोबर.
हा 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 बरोबर.
तर मी आहे ना ते एक काकांना विचारलं, पण त्यांनी ना मला चुकीचाच पत्ता सांगितला हो.
हा
म्हणे नारळाची झाड आहे तिकडे जातं, ते दुसऱ्यांचंच घर निघालं.
काय राहते बाई माहिती काय, नवीन माणूस आला का लोक काही सांगत सांगत निघून जात्या.
हा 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 ना, आता कसं जा मावशीच्या घरी मला तर काय उमजानाच.
आता असं आहे बाई, बघ एक तुझी मावशी ना इतकी अडचणीत राहते ना.
हा हा का?
हा एकट्या माणसाला तर, नवीन माणसाला तर गाव असणारच नाही. आता आम्ही जुने माणसं आहे, गावातली माणसं आहे, तेव्हा आम्हाला माहिती.
हा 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 बरं झालं तुम्ही मला रस्त्यात भेटले.
हा मी आता रानात चाललो होतो.
म्हणजे माई मावशी तेव्हा अशी तिच्या घरापुढं लय मोकळं होतं हो.
मोकळ्या याच्यात राहायची, आता अडचणीत गेली का?
ते काय झालं, तिनं काय केलं, रानात राहायला गेली.
हा आता रानात गेली का?
हा, पहिले गावात राहत होती, तिचं दाबं घर होतं, ते पडलं.
बया. हा हा पडलं. हा
पडलं मग तिने विचार केला, मग ते मग तिच्या शेती सगळी तिकडेच आहे ना.
हा हा.
मग ते गावापासून जवळजवळ 2-3 किलोमीटर अंतर होय.
एक तर तिला आहे ना फोनही नाही वापरता येत ना, लय अडाणी होती सखूबाई माय मावशी.
नाही नाही, तिला अडाणी बाई, लय अडाणी.
हा तर मग तिच्या फोन नाही काही नाही, नाही तर मी फोन करून नाही विचारलं असतं.
हा, तुला घ्यायला आली असते बस स्टँडला ती.
हा असं तुम्ही तिला ओळखीत असाल असेल ना, तिचा आकडा बिकडा घालते नाही का?
हा, पण आता एकटी पोर आता आली तू. अहो बाई, आता तिचा काय विचारते तुम्ही, तिचा तो साज सगळा, त्या गळ्यात मंगळसूत्र काय आहे, पायात, म्हणजे म्हणजे गावातली बाई आमची, ती माक यायची तर.
हा हा तुम्ही कसं काय ओळखीत आहे मा मावशीला? तुम्ही जाय म्हणजे तुम्ही तिचं घर पाहिले का मग?
अहो, घर आहे पाहिलं, ती माक यायची.
हा का?
हा, कामाधंद्याला
हा हा का आला? हा
असं
हा ना तेच ना. मग तुम्ही दाखवशाल का मला घर?
दाखवतो पण बाई
दाखवशाल का? म्हणजे मला फक्त पत्ता सांगा.
नाही बाई, तुला सांगू का बाई, तुला पत्ता किती सांगितलं ना तरी तुला उमाजणार नाही, कारण तो जायचा मार्गच वेगळा आहे.
हा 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 मार्ग वेगळा म्हणजे?
हा, लय लय अडचणीत आहे, एवढी एवढीच पाऊल वाटे.
हा का?
हा,
अरे गाडी रस्ता नाही
काही नाही, गाडी चाकरी नाही, काहीच नाही, एवढ्या एवढ्या बांधावरून जावं लागत आहे, इतक्या खोलदरीत राहते ती.
म्हणजे?
चढ उतरायचा रस्ता असा. मी एकच दिवस गेलतो, असं अडचणीत राहते ना ती.
हा का? हा म्हणजे तुम्ही तिच्या घरी जाऊन आले?
हा, जाऊन आलो एकदा. हा, मग त्याच्या उपर परत गेलोच नाही, मग कामाचीच बंद करून टाकली मग मी.
हा हा. नाही ना. हा ती म्हणती मला काय करायचंय बांगला बांधून एकट्या जीवाला. हा म्हणून तिने परत बारीकसं घर बांधलं वाटतं खोंदारामध्ये.
हा, लय मोठं नाही, बारीकच आहे.
हा हा हा.
हा हा हा, अहो झाडं झुडपं किती झाले.
म्हणजे तिच्या घराच्या बाजूने झाड आहे,
हा, अहो इचू काट्याचं भ्या वाटत. हा,
तरी तिला म्हणत होते मोकळ्यात घर बांध, काला एवढं आयरानात घर बांधलं एक.
तिला वाटतं वावर वावर आपलं गुतत काय जास्त.
तिचा पक्का त्या वावरात जीव आहे पहिल्यापासून.
हा, नाही तर तिला मी सांगितलं होतं, मला विचारायला आली ती.
हा
ती म्हण बाबराव म्हण मला घर बांधायचंय, कसं बांधू?
हा हा
म्हटलं बाई चांगलं मोठं बांध, पत्र्याचं बांध, पण चांगलं बांध, बरं की नाही.
हा हा
पण ती म्हण मला एवढं मोठं काय करायचंय, मग एकटीच राहते ती.
हा हा एकटीच आहे, तिला आहे ना पोरस्वर नाही काही नाही. मग आम्ही बहिणीच्या पुरी ना आम्हीच तिच्याकडे लक्ष टाकीतो.
पण तिला कोणाचा आधार नाही बाई.
हा पण ते काय एवढ्यात तिचं येणंच झालं नाही ना आमच्या
दिल तर तिला 4-6 महिने आधार,
काचा.
म्हणजे काही लागलं बागलं द्यायचो मी.
हा हा हा.
हा,
म्हणजे तुम्ही आधार द्यायला गेले होते का?
आता ती म्हणायची मला कोणीच नाही, मग द्यायचो मी आधार.
हा म्हणजे आता गावचं काम आहे म्हणून.
गावचं काम राहतं ना हो, असं राहतं ना.
हा तसे तुम्ही चांगले दिसते हो चेहऱ्यावरून.
हा.
हा तुमची शेतीवाडी आहे का?
मग माली शेती नाही काही, मिरच्या येते आपलीच सगळं.
म्हणजे हे तुमचंच आहे का?
अय, आपल्या अक्का पडेल हे काही काळं वावर.
हा का?
हा, हे सगळं काळं जर मावालच.
हा का?
हा,
हा इकडं पाणी नाही वाटत, सगळं वसाड पडलं.
नाही पाणी नाही हो, पाणी नाही, लय वासाड पडलं काय सांगतो, पण जेव्हा वरून पडेल ना तेव्हाच पिकं पाणी घेता येतं आम्हाला.
हां हा नाही नाही आमच्या थोडं बरं आहे बाई.
तुमच्या कसं काय? हा सर ना, मी काय म्हणतो, काही काळजी करू नको, तुला मी बरोबर तो मावशिक पोच करतो.
हा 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 बरं बरं.
हा, बरं मी काय म्हणतो, तो नाव सांग ना मला.
हा मा नाव का?
हा,
माझं नाव शांता आहे हो.
शांत आहे का?
हा आडनाव वाट दावे.
आडनाव वाटलावे मग वाट दावे का?
लावे नाही, दावे. हा
ए तुमचं जाऊ पण काही म्हणा बरं का, तो नाव आहे ना मला इतकं बरं आवडलं ना, शांता.
हा. हा हा
शांत नाव मला आताच आज मनात बसलं ना तुमचं.
हा. अहो तुम्हाला सांगते, माय बापांनी ना मा नाव असं शोधून शोधून ठेवले, कारण मी लय शांत आहे ना, त्याच्यामुळे ना शांतच नाव पडलं.
हा हा ना, हा हो ना.
हा, मी अशी वचवच नाही करीत.
पण जाऊ पण तुम्ही दिसायला लय भारी दिसते हो.
हा का?
हा ना.
हा हा, बरं जाऊ द्या.
हां हां हां.
काका तेवढं सांगा त्या पत्ता.
नाही पत्ता आता काय तुला मीच पोस्ट करणार आहे ना, तेव्हा आता पत्ता सांगायचं काय गरज आहे?
नाही तुम्ही काला येत्या मावशी?
नाही नाही मला काय काय मी स्वतः नेऊन घालतो.
हा
ती तर उलट मग तुझी मावशी मला म्हणाल बरं झालं तुम्ही आले घेऊन, माई पोर चुकली असती.
हा हा, तुम्हाला ओळखीते ना ती.
हा आणि परत गावातले लोक कसे माहिती आहे ना तिला, माहिती आहे गावातले लोक कसे काही सांगा त्या कुणी काही घेऊन जात्या.
हां हां
तसं तिला मा विश्वास आहे तो मावशीचा.
हां, बरोबर. हां,
का मला अशी म्हणाल का बाबराव तुम्ही बरं झालं माई पोर इकडं आणून घातली.
तुमचं नाव बाबराव आहे आणि आडनाव?
बाबराव आहे. हा हा आणि डोईफोडे.
आडनाव? हां, चांगलं आहे आडनाव तुमचं.
हा बरं मी काय आता मग चालतंय का?
हां हां, चला चला.
चला मग पो.
हां, तुम्हाला काही काम नाही ना इकडं?
नाही नाही मी मोकळाच राहतोय, मला कामाला ना गडी ठेवून देईल.
हा का? हां हां, असं.
हा सगळं गडी पाहून घेतोय मी, काही बांगल्यामध्ये झोपेल राहतोय. मग चला मग येतो, पाय मोकळा होईल मावाला, तुमच्या मावशीला भेटणं होईल.
हां, बरं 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 झालं काका तुम्ही देवासारखे भेटले.
हा चला.
किती लांब आहे हो अजून?
काय नाही आलं आता अजून 1 किलोमीटर राहिले.
हा ना, तुम्हाला लय ताण झाला हो काका.
हा चल. काय ताण आहे मला, मी घरी जेवलं का झोपेलच राहतोय, काय ताण आहे.
हां हां
बरं मी काय आणतो, थोडासा आराम केला असता ना आपण गडीभर.
हां. नाही नाही, आता आराम नका, एक तर ना लय ऊन लागू राहिले.
हा पण ऐक ना मी काय आणतो.
हां, तुम्ही हात सोडा ना.
काय मग मी तुला आणलंय का आलं इकडं?
अहो काका, म्हणजे म्हणजे
हा तुला मी आणलंय का आला? हा
अहो तुम्ही मला मावशीच्या घरी नेऊ राहिले ना.
हा मग मावशीच्या घरी नेऊ राहिलं ना, आधी आधी तुला भेटतो ना मी.
हां म्हणजे
हा मग तो मावशीक जाऊ.
हो, असे काय बोलू राहिले तुम्ही?
म्हणजे अगं तुला छान दिवस राहिली ग मला आज, मला एक पप्पी दे, पप्पी दे, पप्पी.
सोडा मला. हो काका, अहो तुम्ही असे काय करते?
ऐकलं आहे ना?
तुम्ही माझ्या बापासारखे आहे ना.
अहो ऐका, अगं पप्पी पप्पी दे, पप्पी पप्पी दे,
अहो सोडा बरं का. हो मी आग. हो कोणी आहे का? हो बाबू, ऐ नालाय का?
पप्पी दे.
अहो तू माझ्या बापासारखा आहे ना.
काय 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 होते, काय होते?
हा पप्पी मागू राहिला का इकडं?
हा हा
हा मी इकडं तुझ्या विश्वासावर आले, तुझ्या मागं मागं.
म्हणजे पप्पी दे तू.
हात सोड माझा. हा
ये बाय बाय राहणार तू एक काय बाय बाय जाऊन दिले. हा हा रिकामी हाती कधी पाठवलं नाही मी.
म्हणजे
अगं नको. हा ये बाय तू किती ए काका म्हणते मला, तुला काका वाटतो का मी?
हो सोडा मला काका. अहो काका मग कोण आहे तुम्ही?
हा
अहो तुम्ही म्हातारी झाले ना पण.
तू आता किती गागली ना चित म्हणता पाखरू नाही इड.
ऐकू हा हो हात सोडा ना.
तुला एकच सांगतो, तुला सोडणारच नाही आता मी.
सोडा. हो सोडिता का नाही तुम्ही?
काय
सोडा नाही तर आता पा मी तुमच्या डोक्यात दगड घालीन बरं का.
म्हणजे तुला का आणलं इकडून या रस्त्यानं?
हा इकडं कोणी कोणी आहे का नाही इकडं?
येडा कोणी विचारणार रे, घाबरू नको, मीच आहे फक्त तुला या रस्त्याने आणलंय ना मी.
हो अहो मला माझ्या मावशीच्या घरी सोडणार होते ना तुम्ही.
आधी तुला भेटतो मी, मग तुला मावशी घेऊन जात तुला.
सोड सोड नाही तर आता तू मुंडकं दाबून टाकील. हा ए बाबा असं काय करून राहिला?
हं?
तुला काच बळ आलं एवढं?
हं? सोड तू. हं?
ओय
हं? हं?
बापरे,
कोण रे?
कोण रे?
कोण रे?
हा
कोण गांग्या?
हा हा मग कुठं आला म्हणजे?
तू कडे भावाला? तू इकडे कुठे आला? हा
काय करतो त्या बाईला?
हा बायला बायला तिकडे घेऊन चाललोय मावशी का
काय करतो? हा होय. अरे तुला मालक म्हणायची लाज वाटायला लागली मला.
यायचा नालायक तर काय होता
हा मालक म्हणायची लाज वाटायला लागली मला.
म्हणजे तू मालच खातो, माल उलट उलटतो काय? हा म्हणजे
अरे माणूस आहेस का हैवान आहेस तू? हा एकटी बाई बिचारी दिसली तर रस्त्यात तिच्या बळजुबरी करायला लागलास का?
तिला तिच्या मावशी काही घेऊन चाललोय.
तू मावशीकडे घेऊन चालला होता का?
आणि बस
मग चालत चालला होता का तिला धरायला घेऊन चालला होता? होय हात धरला होता का?
हात धरला होता फक्त. हा
त्या बिचाऱ्याला खाली पाडली होतीस तू आता.
नाही हो, अहो तुम्हाला सांगते, माझ्या अशी बळजबरी करत तर खाली पाडलं मला, म्हण तुला आता मावशी बिवशी सगळं दाखवतो म्हण मी.
होय
तू जातो का आता?
नाही जात मी.
जाय मोटर चालू कर आपली वाय नेक.
होय कोण मोटर चालू करताय? आपण नाही करत.
म्हणजे
होय काय कामाची गरज नाही मला.
नाही
असल्या पापी मालकापाशी राहायची मला गरज नाही. हे मालक आहे वय.
गंग्या म्हणजे खाऊन माजला काय?
हा ए कुणाला म्हणतो माजला का?
हा नाही माजला.
अरे तू माजलायस बोकडा, असा कापीन ना तुला.
हा हा चाल चाल तवा एवढं चाल निघ.
हा लक्षात ठेव. ए मी नाही जात.
चाल वावराच्या बाहेर निघ बावल्या. ए बाय बुके एक ना.
गोडीत सांगतोय नाही ते एका बोकीत सरळ करीन.
हा
हा काय समजतं? काय स्वतः काय समजतं तू?
गंग्या
तू मालक आहे रे तुझ्या.
हो भाऊ जाऊ द्या, ऐका ना, अहो जाऊ द्या बरं का.
थांबाव तुम्ही. नाही नाही ह्याला ह्याला असं सोडत नसतो मी.
यायचा बाबा ए
अहो तो मारायच्याच लायकीचा आहे हो, चांगलं ठेसा त्याला धरून.
यो बाबू यो
साला रानडुकर आहे साला.
अहो मला सुद्धा इकडे घेऊन चालला होता.
बाबू यो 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 बाबू
हा लाज नाही वाटली.
गाला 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 लाता घाला बिंदास तुम्ही.
यो बाबू यो बाबू यो बाबू
आता काय करत नाही मी आहे ना इथं.
तुमचा मालक आहे का हा? हा या असा असा
ह्याच्याकडेच मी कामाला आहे.
यो बाबू गंग्या गाठ माझ्याशी हा हा ध्यानात राहू दे.
पापी नजराचा मालक. हा
होय
तुला कोण कामाला ठेवतंय ना ते बघतो आता मी.
हा जा जा, काय कामाची गरज नाही.
हा नाही ना बर
हा निघ नाही तर बघ आता दगडच घालीन.
पाहतो तो हा.
तुम्ही या माणसाकडे कामाला आहे?
हा
बापरे, किती वाईट वृत्ती याची, किती निर्लजन सदा सुखी हा. हा
हा पापी आहे लय पापी.
अहो मला असं गोड बोलून मला म्हणत तुम्हाला उमजणार नाही मावशीचं घर, महासंघ चला मी तुम्हाला दाखवून देतो. म्हणले आता मा बापासारखं आहे, मी आले ना हो त्यांच्या मागं मागं. आणि या हा बांध ओलांडला आणि इकडं लगेच माझ्या हे करायला लागला, बळजबरी हात धरायला लागला मला, म्हण पप्पी द्या.
हा का पप्पी मागत होता का?
हा
अरे तोंडात दात आहे का? ए बाब्या पप्पी मागतोय, पोरगी सारखी आहे रे तुझ्या.
बरं झालं तो तुम्ही तुम्ही आले भाऊ बरं झालं, नाही तर माझं काही खरं नव्हतं आता.
पण तुम्ही कुणाकडे निघाला इकडं?
अहो माझी मावशी आहे इथं, त्या मावशीकडे चालले होते मी.
आणि कुठं राहते मावशी तुमची?
मावशी ना ती मळ्यात राहते, ते म्हणा ना मळ्यात राहते, तिचं पहिलं घर इकडं गावात होतं.
हा.
ती नाही का सकुबाई?
सक्कूबाई?
हा सकुबाई गबरे.
हा हा हा, गबऱ्यांची वय.
हा तुम्हाला माहिती आहे का?
हाय, मला माहिती आहे घर.
हा हा तेवढं.
पाहिजे तर ना मी तुम्हाला तुमच्या घरी सोडून येतो.
हा हा ना भाऊ, तेवढे उपकार करा माझ्यावर, तुम्ही माझा जीव वाचवला, तुमचे ना मी कधीच उपकार विसरणार नाही. फक्त
हा, उपकार कसले, उलटा आयाबायांची इज्जत वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे.
हो तुम्ही लई चांगलं काम केलं बरं का भाऊ.
बरं तुम्ही आता चला, आणि परत जाता नाही ना मावशीला सांगा सोडायला.
हा हा नाही नाही सांगाल ना, एक तर तिच्याकडं फोन नाही हो भाऊ, नाही तर मी तिला फोन केला असता, ती मला घ्यायला आली असती, पण ती ना अडाणी, तिला काही कळत नाही.
त्या अनाडी आहे त्याच्यामुळे तर एवढं झालंय बघा सगळं.
हा फक्त मला आहे ना तेवढं मावशीपर्यंत सोडायला लय उपकार होतील बरं का.
हा चला सरळ माझ्या सोबत, मी नेऊन सोडतो तुम्हाला.
हा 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 चालेल चालेल.